तब्बल 13 वर्षांनी एकत्रित आलेल्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी छडीचा मार खात वर्गात प्रवेश केला. यावेळी अवघं वातावरण भारावून गेलं.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे येथील युवक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री KALAMESHWAR PRASHALEत सन 2011 आणि 2012 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा 24 मे रोजी आयोजित करण्यात आला होता. या निमित्तानं अनेक वर्षानंतर विद्यार्थी आणि शिक्षक एकत्रित आल्यानं उत्साहाला उधाण आलं होतं. यावेळी प्रत्येकानं एकमेकांची आस्थेनं विचारपूस केली आणि अनेक जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेत देखील फेरफटका मारला. तत्पूर्वी कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती, स्वर्गीय मुख्याध्यापक रामराव खुने, विरूपाक्षप्पा चौरगी यांच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. यावेळी पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना उपस्थित शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचं आणि शिक्षक वृंदाचं पुष्पवृष्टी करून जोरदार स्वागत माजी विद्यार्थ्यांकडून करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष रमेश शहा, रामय्या स्वामी, राजकुमार देवकते, विश्वनाथ पालवे, मुख्याध्यापक आदेप्पा कापसे, माजी मुख्याध्यापक रखमाजी सुरवसे, शिक्षक मंगेश स्वामी, म्हळप्पा सोनकटले, राजकुमार जाधव, सुयश खुने, सागर चोरगी, चिदानंद गंगदे, मल्लय्या स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी मान्यवरांचा सत्कार माजी विद्यार्थ्यांकडून करण्यात आला. तसंच माजी विद्यार्थ्यांचा प्रशालेच्या वतीनं मानाचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात वर्गात प्रवेश करताना विद्यार्थी नेहमी उशिरा यायचे, यावेळी मुख्याध्यापक त्यांना आवर्जून छडीचा प्रसाद देत अशा आठवणींना जागं केलं. यावेळी गंमतशीर प्रसंगामुळं सर्वत्र हशा पिकला. दरम्यान संगीत खुर्चीचा मनसोक्त आनंद घेत माजी विद्यार्थ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यानिमित्त शाळेत संगणक संच भेट देऊन प्रशालेचे आणि शिक्षकांचे मनापासून ऋण व्यक्त करण्यात आले. शिक्षकांनी देखील या सर्व माजी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान 2025 या शैक्षणिक वर्षात प्रशालेच्या इयत्ता 10वी वर्गामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेल्या 3 विद्यार्थिनी नंदिनी शिवानंद बगले, सृष्टी मल्लिकार्जुन कापसे, ऐश्वर्या गुरुपादप्पा तुप्पद यांचा सत्कार माजी विद्यार्थ्यांकडून करण्यात आला. यावेळी धनश्री अक्कळवाडी, संजना शहा, शुभांगी देवकते, अंबिका बगले, अश्विनी जाधव, जयश्री हगरे, रूपा तळवार, सना अत्तार, शिवानंद सरवदे, सौदागर लक्के, समर्थ कापसे, पवन बिराजदार, मल्लिकार्जुन भौरगुंडे, अनिल टेंगळे, अमोकसिद्ध देवकते, निलेश अर्जुन, अक्षय निकंबे, यल्लप्पा भोरगुंडे, लक्ष्मण निंबर्गी, सचिन फुलारी, अरविंद कापसे, राजकुमार शिवशरण, श्रीकांत तुप्पद, रतिकांत बिराजदार, चंद्रकांत न्हावी, गुरुनाथ वाघमारे, जावेद कोरबू आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धनश्री अक्कळवाडी यांनी तर आभार शिवानंद सरवदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद सरवदे, सौदागर लक्के, पवन बिराजदार आणि त्यांच्या टीमनं विशेष परिश्रम घेतले.